पाटगावचा डेरा शिमगा उत्सवात पूर्ण महाराष्ट्रात नावाजलेलं हे कार्यक्रम आहे, तर त्याबद्दल आपण काय माहिती सांगाल?
प्रथमतः आम्ही नवतरुण मित्रमंडळ, पाट ग्रामस्थ मंडळ हे तुमचे हार्दिक स्वागत करतो. आणि हा आमचा डेरा पाटगावचा हा वडिलोपार्जित म्हणजे पारंपरिकप्रमाणे गेल्या बरेच अनेक वर्षापूर्वी हा डेरा बाहेर निघतो पालखीच्या अगोदर आमचा. त्या जवळजवळ सातव्या होलीला बाहेर पडतो आमचा डेरा. हे हा डेरा म्हणजे हा मडका आहे त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर वरती चामड्याचा हे आहे, कवर आहे त्याला. आणि हे पात म्हणजे ही माडाची पात आहे, ती तिला असं ओढल्याच्या नंतर असा डरडर असा आवाज येतो. असं ही आमचा डेरा आहे, म्हणजे पारंपरिक याला आम्ही डेरा बोलतो. आणि हे राधाकृष्ण जवळजवळ आम्ही तीन दिवस बाहेर पाट, मंडणगड, हे आपल्या मंडणगडच्या विभागात आम्ही फक्त फिरतो, बाकी आम्ही नंतर मग अ, होमाच्या अगोदर घरी आमच्या गाव गावी जातो.
मग गावी गेल्यावर तुमचं कसं नियोजन असतं कार्यक्रमाचं?
आमच्या गावीचं म्हणजे आता आम्ही गेल्या उद्या जाणार आम्ही गावी. त्याच्यानंतर आम्ही ह्या दोन हाता ह्या राधाकृष्ण ह्याच्या हाताने होळी लावणार आम्ही नववी. त्याच्यानंतर आम्ही गावात मग पुढच्या दिवशी धुळीवंदन असतो आमचा, तेव्हा आमचे साणा भरतात, तेव्हा देखील आम्ही हा डेरा तिथे सादर करतो.
आणि हे झाल्यानंतर पूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर सांगता कशा प्रकारे केली जाते?
सांगता म्हणजे कार्यक्रम झाल्याच्या नंतर रंगपंचमीच्या दिवशी आमचं पूर्ण गाव झाल्याच्या नंतर रंगपंचमीचा शेवटचा दिवस तो पालखी बाहेर जाते आमच्या म्हणजे देवळा मंदिरामध्ये. हे राधाकृष्ण अगोदर जातात. त्याच्यानंतर हे मनवलवाडी म्हणजे पाट मनवलवाडी ह्या ठिकाणी पर्यंत शेवट असतो आमचा. नंतर मग बाकीचा कार्यक्रम मंदिरात.
यामध्ये शिमगा उत्सवामध्ये आपल्या ग मुंबई मंडळ किंवा इतरत्र राहणाऱ्यांचा सहभाग कसा असतो?
आता आमचे चाकरमानी मुंबईचे आता उद्या जवळजवळ उद्या येणार आणि होमाच्या दिवशी सर्व एकत्रीकरण सर्व जम जमणार. होमच्या होमाच्या दिवशी लाकडं वगैरे जमवायला. त्याच्यानंतर मग रात्री बारा वाजता होम लागणार आमचा.